नंतर ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या नालायक मुख्य अधिकारी उत्कृष्ट गुट्टे या हरामखोरांनी या पूर्णा शहरातल्या राजकीय लोकांसोबत हात मिळवणी करून प्रभाग क्रमांक 9 जाणून बुजून 3चा केला, प्रभाग क्रमांक केला तर केला, या भडव्यांनी परत त्या प्रभागामध्ये बाहेरगावच्या लोकांची नावे आणि नावे कमीत कमी 809 ते बोगस नावे या उत्कृष्ट गुट्टेनी या इथल्या राजकीय माजी लोकांशी हातमिळवणी करून त्यांच्याशी देवाणघेवाण करून ही हजारो लोकांची नावं त्या वार्डामध्ये आणून त्या त्या ठिकाणच्या दलित समाजाचा हक्क हिरावून घेण्याचं महापाप केलेलं आहे. ज्यानं ज्यानं ज्या ज्या भडव्यांनी, ज्या माजी नगरसेवकांनी आणि या हरामखोर गुट्टेंनी अगर हे सगळं पाप केलंय तर याचे परिणाम पण याला भोगावे लागतील.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आम्ही वंचित आघाडीच्या वतीने आज या नगरपालिका प्रशासनाला म्हणजे इथं प्रशासन कोणी नाही आहेत, सगळे कर्मचारी सगळे गुट्टे या पूर्णा नगरपालिकेत नाही आहे, हा कुठंतरी फरार झालेला आहे, म्हणजे हा तडीपार आहे, इथून बी तडीपार झालेला आहे. आणि इथल्या स्थानिक कर्मचाऱ्याच्या जीवावर ही नगरपालिका सोडून इथले बाकीचे सगळे कामं, जन्ममृत्यूची नोंदचे कामे, लोकांना घरपट्टीची कामे, ही सगळी कामं बंद करून निवडणुकीच्या नावाखाली इथं आहे ना काळा बाजार चालू आहे या नगरपालिकेमध्ये या कर्मचाऱ्याला हाताशी धरून. आणि अगर ही नावं, जी नावं प्रभाग क्रमांक 9 मध्ये बोगस नावं आलेली आहेत, ती नावं कमी न केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करू, वेळ पडल्यास आम्ही कोर्टात जाऊ. त्यानंतरचा एक मुद्दा आहे की बाबा तहसील प्रशासन ज्यावेळेस की नावाची म्हणजे BLO मार्फत नावाची नोंदणी करतं प्रत्येक, तर त्यांना त्या BLOला आदेश असतात की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक डोर टू डोर जाऊन कोण कुठं राहतो, कोण मृत्यू पावला का जिवंत हे पाहण्याची त्यांना काही काळ मुदत दिलेली असती. पण त्या हरामखोर BLOनी पण संबंधित लोक जे घरं जिथं नाही आहेत, जे तडीपार परिसर आहे, मागील 15 वर्षापासून तो तडीपार परिसर निर्मनुष्य आहे, त्या तडीपार परिसरातली पण नावे जाणून बुजून प्रभाग क्रमांक 9 मध्ये टाकलेली आहेत. मी स्वतः माझं नाव बघा, मी राजू विश्वनाथ नारायणकर, प्रभाग क्रमांक 9चा रहिवासी आहे. मी रहिवासी प्रभाग अण्णाभाऊ साठे नगर येथील रहिवासी असताना पण माझी बघा काय इथे या या माझ्या इलेक्शन कार्डवर काय नोंद आलेली आहे की माझ्या नाव हे बाबुळगाव या गावामध्ये नोंद अशी दाखवलेली आहे. म्हणजे जाणून बुजून या तहसील प्रशासनाने पण या राजकीय लोकांशी हातमिळवणी करून आमच्यासारख्याची नावं उडवण्याचं महापाप केलेलं आहे. याचे परिणाम पण या हरामखोर लोकांना भोगावे लागतील.